नगरच्या बाहेर पडायचं असेल तर नागरिकांच्या कपाळावर आट्या उभ्या राहतात. इतर शहराच्या तुलनेत कमी पाऊस असून देखील खड्ड्यात रस्ता शोधायची वेळ इथल्या नागरिकांवर आहे. शहरातील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांकडे लक्ष वेधण्यासाठी पीपल हेल्पलाईन संस्थेच्या वतीनं दिल्लीगेट भागातील खड्ड्यांमध्ये दगडाला शेंदूर, फुलाचा हार घालून तांडव आरती करून आगळं वेगळं आंदोलन करण्यात आलंय.
पीपल हेल्पलाईन्सच्या वतीने शहरातील दिल्ली गेट येथील रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पूजा करून तांडव आरती आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांना खड्डेपाल, खड्डेसूर पदवी घोषित करण्यात आली आहे.
आम्ही पीपल्स हेल्पलाईनच्या पुढाकाराने त्यांना आधी नोटीस दिली होती, महापालिका आयुक्तांना, मुख्यमंत्र्यांना, कलेक्टरला नोटीस दिली होती आणि या दिल्ली गेटच्या समोर या ठिकाणी एक मोठा खड्ड्यामध्ये दगड ठेवला, पांढरा हत्ती, त्याचं या ठिकाणी आम्ही या खड्डासूर त्यांचं नामकरण केलेलं आहे, खड्डेपाल म्हणून नामकरण केलेलं आहे आणि त्यांची या ठिकाणी आम्ही तांडव आरती केलेली आहे. तांडव आरती याच्यासाठी केली की याच्यामधून आम्हाला एकाच वेळेला जनतेला जागा करायचे आणि संपूर्ण जनता ज्या वेळेला मोठ्या प्रमाणाने उद्रेक करेल आणि लढेल त्याच वेळेला ह्या भ्रष्टाचार संपेल. अन्यथा तुम्हाला सांगतो, परदेशामध्ये जसे गुळगुळीत रस्ते आपण टीव्हीवर बघतो असे रस्ते कधी निर्माण होणार नाही नगरमध्ये. ते रस्ते जर करायचे असतील तर लोकांना रस्त्यावर यावंच लागेल आणि म्हणून या देशामध्ये क्वांटम डेमोक्रेसी आणण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही निर्णय केलेला आहे आणि संपूर्ण देशामध्ये क्वांटम डेमोक्रेसी आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या आंदोलनाचा भाग म्हणून या ठिकाणी आम्ही मोठ्या संख्येने आज आलेलो आहोत आणि आम्ही आंदोलन केलेलं आहे.
गेल्या 2 महिन्यापासून पाऊस होतोय. फार मोठा पाऊस झाला नसतानाही शहरातील रस्त्यांमध्ये लाखो खड्डे पडले असून खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी परिस्थिती नगर शहरांच्या रस्त्यांची झाली आहे. पावसामुळे संपूर्ण रस्त्यावर चिखलाचा राडा झाला असून अपघात वाढले आहेत. या त्रासाला नगरकर वैतागले आहेत. या सर्व गोष्टींकडे महापालिका आयुक्तांचे दुर्लक्ष होते. पीपल हेल्पलाईनच्या वतीने आज दिल्ली गेट समोरील रस्त्यावर हे अनोखे आंदोलन पाहायला मिळाले. खड्ड्यांमध्ये दगडाला शेंदूर लावून, धोत्र्याचे फूल वाहून, अगरबत्तीचा धूर देऊन, कोरा कागद वाहून पूजा करण्यात आली आहे.
अहमदनगर महापालिकेने आपलं कर्तव्य पूर्ण केलेलं नाही. विशेष म्हणजे कायद्याने महापालिका आयुक्तांवर मोठी जबाबदारी ठेवलेली आहे. कलेक्टरच्या दर्जाचा IAS officer महापालिका आयुक्त नेमला, परंतु हा माणूस बाकीच्या नगरसेवकांबरोबर एकमिलापी झालेला आहे. आज हे नगरपालिकेचं, महानगरपालिकेचं जे अंदाजपत्रक आहे कोट्यवधी रुपयाचं, या कोट्यवधी रुपयामधील 70% निधी जो आहे तो खावडी केला जातो. टक्केवारीच्या पद्धतीने हे पैसे खर्च केले जातात आणि 30% कुठंतरी वंगण ओतून रस्ते काळे केले जातात आणि त्याची प्रचिती आलेली आहे. नगर शहरामध्ये पाऊस जो झाला 2 महिने तो भुरभुर पाऊस झालेला आहे, परंतु सगळे रस्ते आज सगळे म्हणजे सगळ्या रस्त्यांना खड्डेच खड्डे आणि अशा पद्धतीने खड्डे आहेत ही गोष्ट भ्रष्टाचार सिद्ध करते. आणि म्हणून आज 14 तारखेला म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आम्ही परत एकदा या दिल्ली गेटवर येऊन या महानगरपालिकेचं, अहमदनगर महापालिकेचं नामांतर आम्ही करणार आहोत. टक्केवारीची खड्डायुक्त महापालिका म्हणून नामांतर करणार आहोत. त्याची नोटीस आम्ही त्यांना दिलेली. त्यांनी जर याच्यामधून जर काही अजून संदेश घेतला नाही तर नामांतराशिवाय आम्हाला पर्याय राहणार नाही आणि क्वांटम डेमोक्रेसीचा आम्ही विजय केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
मनपा आयुक्तांना खड्डेपाल, खड्डेसूर ही पदवी घोषित करून निषेध करण्यात आलाय. प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.